नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत म्हणजे अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे आणि कृपया ही अपडेट शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की आम्हालाही रोजच्या रोज तुम्हाला या बातम्या देऊन कंटाळा आला आहे. कारण की केंद्र सरकारकडून सतत या 20व्या हप्त्याच्या तारखेमध्ये बदल करण्यामध्ये येत आहे आणि तारीख पुढे ढकलण्यामध्ये येत आहे व ती तारीख जवळ आली की केंद्र सरकार आपला शब्द पाळत नसून जुलै महिना संपत आला तरी देखील हा 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत केंद्र सरकारने जमा केला नाहीये. तर मग शेतकरी मित्रांनो, एकतर केंद्र सरकार नेमक्या फिक्स कोणत्या तारखेला हा 20वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे याबद्दलची अधिकृत किंवा शासन निर्णय घोषणा करत नाहीये आणि याचा फटका शेतकऱ्यांना मागील 2 महिन्यापासून बसत आहे, कारण की शेतकरी या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत व सध्या संपूर्ण देशामध्ये पेरणी आणि लागवड सुरू असताना शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची गरज आहे आणि या काळामध्ये केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्या जात आहेत व शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळले जात आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांनी राजस्थानची राजधानी असलेल्या जयपूर येथे एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी देशामधील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दल बोलताना अशा प्रकारची माहिती दिली की आम्ही या पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी पूर्णपणे समर्पित आहोत व हप्ता वितरणाच्या संपूर्ण प्रक्रिया आम्ही पूर्ण केल्या आहेत आणि तुम्हाला केवळ हा 20वा हप्ता वाटप करणे बाकी आहे आणि तो देखील लवकरच आम्ही वाटप करणार आहोत. अशा प्रकारची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांनी आजच्या त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये जाहीर केली आहे. तसेच केंद्रीय कृषी मंत्री यांना या 20व्या हप्त्याच्या तारखेबद्दल विचारले असता त्यांनी केवळ एवढेच म्हटले की तुम्हाला याच महिन्यामध्ये हा 20वा हप्ता मिळेल आणि कदाचित पुढील 4 ते 5 दिवसामध्ये म्हणजे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये तुम्हाला 20व्या हप्त्याचे पैसे मिळणे कन्फर्म आहे. अशा प्रकारची अधिकृत अशी माहिती केंद्रीय कृषी मंत्री यांनी दिली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपण कृषी मंत्री किंवा कोणत्याही केंद्रीय अधिकाऱ्याला या पीएम किसान योजनेच्या हप्त्याबद्दल विचारले असता त्यांनी अधिकृतपणे काही माहिती न देता केवळ एवढेच म्हटले आहे की आम्ही लवकरच या हप्त्याचे वितरण करत आहोत आणि पुढील 4 ते 5 दिवसामध्ये किंवा येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही या हप्त्याचे वितरण करणार आहोत, अशा प्रकारची ओबडधोबड माहिती आतापर्यंत जाहीर केली आहे. परंतु देशामधील शेतकऱ्यांना एका ठोस तारखेची प्रतीक्षा असून नेमक्या कोणत्या दिवशी हप्ता वितरित करण्यामध्ये येईल या तारखेची प्रतीक्षा आहे. परंतु केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांची टिंगल करण्यामध्ये येत आहे व शेतकऱ्यांना कोणतीच योग्य ती माहिती देण्यामध्ये येत नाहीये. तर मग शेतकरी मित्रांनो, आजच्या या केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण यांच्या पत्रकार परिषदेमधून जी मोठी मोठी माहिती समोर येत आहे या माहितीनुसार कदाचित तुम्हाला या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे येत्या 4 ते 5 दिवसामध्ये हा पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये केंद्र सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येईल. कारण की जरी कृषी मंत्री यांनी या 20व्या हप्त्याची फिक्स अशी तारीख सांगितली नसली तरी पण आम्ही हा 20वा हप्ता याच महिन्यामध्ये वाटप करणार आहोत आणि पुढील 4 ते 5 दिवसामध्ये तुम्हाला या हप्त्याचे वितरण करण्यामध्ये येईल अशा प्रकारचे आश्वासन दिल्यामुळे तुम्हाला येत्या 30 तारखेपर्यंत हा 20वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये नक्की जमा करण्यामध्ये येईल याची दक्षता सर्व शेतकऱ्यांनी घ्यायची आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, मागील 2 दिवसापूर्वी समोर आलेल्या माहितीनुसार हा 20वा हप्ता महाराष्ट्र राज्यामधून वाटप करण्यामध्ये येईल असे म्हटले गेले होते. परंतु आता पुन्हा एकदा हा 20वा हप्ता वितरण करण्याचे ठिकाण बदलले असून सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार हा 20वा हप्ता कदाचित दुसऱ्या कोणत्या तरी राज्यामधून वाटप करण्यामध्ये येईल, अशा प्रकारची माहिती सध्या समोर येत आहे. आणि यामुळे महाराष्ट्र राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या पात्र शेतकऱ्यांना या योजनेच्या सातव्या हप्त्याचे वितरण त्याच दिवशी आणि त्याच ठिकाणाहून करण्यामध्ये येईल का, हे आता सांगितले जाऊ शकत नाहीये. व कदाचित या नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासाठी राज्य सरकार एखादा वेगळा कार्यक्रम घेऊन हा हप्ता राज्यामधील शेतकऱ्यांना वाटप करू शकते, अशा प्रकारची प्राथमिक माहिती सध्या समोर येत आहे. तर मग अशा प्रकारची पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याबद्दलची आणि namo shetkari yojanaच्या सातव्या हप्त्याबद्दलची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.